आज आपण या व्हिडिओमध्ये ST महामंडळाच्या बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यांना जोडणारी राज्य मार्ग परिवहन महामंडळाची ST bus ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची जीवनवाहिनी मानली जाते. वाट पाहीन पण STने जाईन असे म्हणणारे हजारो लाखो प्रवासी आजही आपल्या लाल परीची वाट पाहतात. अवघ्या 36 बेस्फोट बस गाड्यांनी सुरू झालेल्या ST महामंडळात आज जवळपास 15 ते 16 हजार गाड्यांचा ताफा आहे. कालानुरूप ST मध्ये परिवर्तन होत गेले. पुणे नगर मार्गावर 1 जून 1948 रोजी राज्य मार्ग परिवहन महामंडळाची पहिली बस धावली होती. तेव्हापासून आतापर्यंत STची वाटचाल अगदी सुसाटपणे सुरू आहे. मागील जवळपास 77 वर्षांपासून महामंडळाची लालपरी राज्यातील जनतेच्या सेवेत रुजू आहे. अशातच ST बसच्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. प्रवासादरम्यान कोणत्याही कारणामुळे महामंडळाची बस बंद पडली किंवा इतर समस्या निर्माण झाल्या, जसे की पंक्चर होणे, बस नादुरुस्त होऊन बंद पडणे, ओव्हरहीट होणे किंवा अन्य समस्या निर्माण झाल्यास प्रवाशांना आता महामंडळाच्या कोणत्याही उच्च श्रेणीच्या बसमधून देखील प्रवास करता येणार आहे. त्यासाठी प्रवाशांना मूळ तिकिटावरच प्रवास करता येईल, म्हणजेच एक्स्ट्रा पैसे न देता उच्च श्रेणीतील बसने प्रवास करता येणार आहे. पूर्वी साधी ST bus बंद पडली असल्यास त्याच प्रकारच्या बसमधून जाण्याची मुभा प्रवाशांना दिली जात होती. मात्र महामंडळाच्या या नवीन निर्णयामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेकदा मार्गावर बसमधील तांत्रिक बिघाड, अपघात किंवा इतर कारणामुळे बस बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा होतो. आतापर्यंत ज्या श्रेणीतील बस बंद पडली आहे त्याच श्रेणीतील बसमधून संबंधित प्रवाशांना प्रवास करावा लागत होता. तर इतर बसमधून प्रवास करण्यासाठी प्रवाशांकडून अतिरिक्त पैसे घेतले जात होते. पण अनेक मार्गावर बसची संख्या अपुरी असल्यामुळे प्रवाशांना तासनतास बस उपलब्ध होत नव्हती. उच्च श्रेणीतील बसमधून प्रवास करणे अनेक प्रवाशांना परवडणारेही नव्हते. त्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजी निर्माण होत होती. याच पार्श्वभूमीवर ST प्रवाशांचा त्रास कमी करण्यासाठी सर्व बसमधून प्रवास करण्याची सुविधा देण्याचा निर्णय घेतला आहे. यापुढे कोणत्याही प्रकारच्या बसच्या मार्गात खोळंबा झाल्यास बसमधील प्रवाशांना अन्य कोणत्याही श्रेणीतील बसमधून प्रवास करता येणार आहे. म्हणजे जसे की शिवनेरी, शिवशाही या बसमधून देखील प्रवास करता येणार आहे. त्यासाठी जादा पैसे द्यावे लागणार नाहीत.